इंद्रायणीचं पसायदान. तेरा एप्रिल. उद्ध्वस्त सुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर संपदा कुलकर्णी गिरगावकर. सणवार म्हणजे गोरगरिबांसाठी केवढा श्रीमंतीचा दिवस. रोज मरणाचे काबाड कष्ट करूनही हवी तेवढी श्रीमंती मिळू शकतच नाही त्यांना. आणि म्हणून गरीब रोजच्या गरिबीतून थोडी थोडी श्रीमंती बाजूला काढून ठेवतात आणि ठेवणीतली ही श्रीमंती सणाच्या दिवशी धूमधडाक्यात बाहेर येते. सणाच्या दिवशी तनावर, मनावर, धनावर दारिद्र्याची सावलीसुद्धा नसते त्यांच्या. वर्ष प्रतिपदेच्या सणाला तर नव्या आशा, नव्या आकांक्षा, नवे संकल्प ह्यांची सुगंध यात्रा मनामनात भरलेली असते. दिनांक तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसच्या वर्षप्रतिपदेला भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याच्या संकल्पाची सुगंध यात्रा भरलेली होती आणि या यात्रेला महात्मा गांधींच्या अहिंसेचं वळण होतं. ब्रिटिश सरकारच्या जुलमी रौलट ॲक्टच्या विरोधात महात्माजींचा सत्याग्रह सुरू होता आणि त्याचे पडसाद भारतभर उमटत होते. पंजाबातलं वातावरण अधिक तापू नये म्हणून सरकारने अमृतसरला लष्कर तैनात केलं होतं. जमावबंदी जाहीर केली होती. पण स्वातंत्र्यासाठी जमा होणाऱ्या जमावाला कुठल्याही बंदीची तमा बाळगण्याचं काहीच कारण नव्हतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वर्षप्रतिपदेला भरणाऱ्या अमृतसरच्या यात्रेला आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून लोक आले होते. पण मनात भरलेल्या स्वातंत्र्याच्या यात्रेमुळे लोकांची पावलं जालियनवाला बागेकडे जात होती. जालियनवाला बागेत देशभक्त लाला हंसराज यांनी सभा बोलावली होती. जालियनवाला बागेचा परिसर चारी बाजूंनी उंच उंच इमारतींनी वेढलेला होता. बागेत जायला आणि बागेतून बाहेर पडायला एक चिंचोळा मार्ग तेवढा होता. सभेसाठी थोडे थोडके नव्हे तर वीस हजार लोक जमले होते. प्रत्येकाच्या मनात वर्ष प्रतिपदेचा स्वतंत्र सुगंध दाटलेला होता. दुपारी साडेचार वाजता सभा सुरू झाली. वक्त्याच्या भाषणातून स्वतंत्र शब्दांच्या फैरी झडू लागल्या. स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटू लागलं. पारतंत्र्याला दिलेलं आव्हान ऐकून तैनात लष्कराचा जनरल डायर क्रुद्ध झाला. तोफा आणि बंदुकांच्या लष्कर घेऊन तो बागेच्या तोंडाजवळ आला होता आणि क्षणाचीही उसंत न घेता त्याने फायरचा अमानुष आदेश दिला. बंदुकीच्या फैरी झडू लागल्या.
अचानक झालेल्या गोळीबारामुळे लोक सैरावैरा धावायला लागले. बागेच्या तोंडाशी उभे असलेल्या सैनिकांच्या गोळ्यांना बळी पडू लागले. हुतात्म्यांना शेवटचं स्नान हुतात्म्यांच्याच रक्तानं घडू लागलं. बंदुकीच्या गोळ्या संपल्यावर फैरी थांबल्या. चिंचोळ्या मार्गातून तोफा आत आणणं शक्य नव्हतं म्हणून क्रुद्ध डायर थांबला. वर्षप्रतिपदेचा नवा सुगंध त्याने उद्ध्वस्त केला होता. पाण्यासाठी विव्हळणाऱ्या लोकांचं कारुण्य त्यांच्या कानावर पडत नव्हतं. सगळ्यांकडे एक अमानुष कटाक्ष टाकत तो निघून गेला. आपल्याला स्वातंत्र्य फुकट मिळालेलं नाही. जनरल डायरनं जालियनवाला बागेत उद्ध्वस्त केलेला वर्षप्रतिपदेचा सुगंध आपल्याला विसरून चालणार नाही.